उन्हाळ्यामध्ये काहीतरी तोंडी लावण्यासाठी असल्याशिवाय जेवण जातच नाही. हा कैरीचा ठेचा एकदा जर तुम्ही बनवला तर तुम्हाला भाजीची सुद्धा गरज पडणार नाही, एवढा चटपटीत असा हा ठेचा लागतो. वरण भातासोबत सुद्धा तोंडी लावण्यासाठी हा ठेचा खूप छान लागतो. एक पोळीऐवजी 2 पोळी नक्कीच आरामात जाते. तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक तोतापुरी कैरी घेतली आहे, लसूण पाकळ्या, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतली आहे. कैरीची साल काढून या पद्धतीने आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी कढईत थोडंसं तेल घातलं आहे. आता आपल्याला सुरुवातीला या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या छान डाग पडेपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. नंतर याच्यात लसूण घातला आहे. इथे मी अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घातले आहेत आणि 1 चमचा जिरे घालायचा आहे. हे सर्व छान आपल्याला आता क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये काढून थंड होऊ द्यायचं आहे. तर इथे मिरच्या छान भाजल्या गेल्या आहेत, त्याला डाग पडलेले आहेत. गॅस बंद केला आहे आणि प्लेटमध्ये सर्व थंड होण्यासाठी काढून घेतलं आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये हे मी घालत आहे आणि जाडसर आपल्याला वाटून घ्यायचं आहे, जास्त बारीक करायचं नाही. मिक्सरला हे जाडसर वाटून घेतलं आहे. नंतर याच्यामध्ये आता कैरीचे तुकडे घालायचे आहेत. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. कैरीसोबत आणखी एकदा हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. खलबत्त्यातसुद्धा बारीक केलं तरी देखील चालते. थोडेसे जाडसरच ठेवायचं आहे, म्हणजे खाताना हा ठेचा खूप छान लागतो. जास्त बारीक करायचं नाही. बाउलमध्ये मी हा ठेचा काढून घेतला आहे. तर खूप छान चटपटीत असा हा ठेचा लागतो. तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा. गरम गरम भाकरीसोबतसुद्धा हा ठेचा खायला खूप छान लागतो. भाजीची सुद्धा गरज पडत नाही. व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.